शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कर्जत तालुक्यातील प्रगतशील बागायतदार मनोज नवले साहेब यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. या ठिकाणी आपले राशींचे मार्गदर्शक काळे साहेब यांनी या ठिकाणी मार्गदर्शन दिलेलं आहे. तर अं, दरवर्षी तुम्ही जे काय अं, तरकारी पिकं करता, आता हे खरबूज पीक जे केलेलं आहे, तर तुम्हाला पूर्वीच्या पिकामध्ये आणि ह्या पिकामध्ये काय बदल वाटतोय? त्यासाठी मातीमध्ये बदल काय वाटला पहिला?
नाही, क- माती भुसभुशीत झाली आणि अं, मालाची साईज, मालाची सेटिंग.
हा. बर, आता हा माल जे पाहतोय किती दिवसाचा झाला बरं? हा साईज किती किती दिवसाची आहे?
पण पंचावन्न दिवस.
पंचावन्न दिवस. किती किलो असेल हे?
हम्म. दीड पावणे दोन किलो.
दीड पावणे दोन किलो असेल.
हम्म.
आणि हिथून इथपर्यंत अंतर चार फुटाचं आहे.
हम्म.
तर आता फळं मोजली आपण तर पंचवीस फळं आहेत, म्हणजे सेटिंग सुद्धा भरपूर झालंय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. भरपूर आहे. हम्म.
मग यासाठी आपण केरन टेक्नॉलॉजी जमिनीतून ड्रिचिंग केलेली आहे, नंतर फवारण्या पण केलेल्या आहेत, बरोबर आहे? तर जी काय ट्रीटमेंट तुम्हाला दिली त्यामध्ये तुम्ही पूर्ण समाधानी आहे?
हो हो, शंभर टक्के.
अं, किती एकराचा प्लॉट प्लॉट आहे बरं हा?
हा आपला पाच एकर आहे की. पाच.
पाच एकर आहे, पाच एकर प्लॉट आहे.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्वाचं जमीन भुसभुशीत झाली, सेटिंग चांगलं झालं.
हम्म. हम्म.
आणि विशेषतः जर बघितलं आता हा प्लॉट हार्वेस्टिंग होईल, बरोबर आहे?
हा. हम्म.
तर तुम्हाला याची ग्रेनरी कशी वाटते, कलर कसा वाटतो ह्या पाना पानांचा?
आता शेवटच्या टप्प्यात आहे तरी बी असा हिरवागार आहे, म्हणजे कॅनोपी एक नंबर आहे ते.
हिरवागार आहे, कॅनोपी एक नंबर आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, खूप जबरदस्त असा या ठिकाणी प्लॉट तयार झालेला आहे आणि पाहण्यासारखा प्लॉट आहे. आपण सुद्धा आपल्या शेतीचे आर्थिक गणित बदलून घ्यायचे असेल तर निश्चित आपण केरन महाराष्ट्राशी संपर्क साधायचा आहे. हे पाहू शकता, चार फुटाच्या अंतरामधलं एक ह्या बेडवरती पंचवीस फळाचं सेटिंग आहे. आणि कुठेही तुम्ही जर बघितलं, समजा आपण इथं जर पाहिलं.